हिरडपुरी येथे लिटल स्टार्स इंग्लिश स्कूलचं वार्षिक स्नेह संमेलन संपन्न. पैठण तालुक्यातील हिरडपुरी येथे लिटल स्टार इंग्लिश स्कूलचं वार्षिक स्नेह संमेलन व जल्लोष बालयुगाचा कार्यक्रम काल रात्री अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलाय. ग्रामीण भागात लिटल स्टार इंग्लिश स्कूलची स्थापना करून गेले अनेक दिवसांपासून या संस्थेचे अध्यक्ष मुश्ताक पटेल हे सेवा देत असून गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुला मुलींना अत्यंत अल्पदरात शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. काल रात्री पाचोड पोलीस स्टेशनचे API Sharadchandra Rodge व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वर्षभरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना या प्रसंगी ट्रॉफी देऊन त्यांच्या पाल्यांसह रोडगे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. लहान मुला मुलींनी विविध प्रकारचे वेशभूषा करून अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली आहे. याप्रसंगी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे उपप्रशासकीय अधिकारी पांडुरंग थोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, पंचायत समितीचे सदस्य सत्तार सेठ, संचालक नितीन तांबे, जगदंबा इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष प्रशांत नरके, हिरडपुरीचे सरपंच भागवत तांबे, हिरडपुरी पोलीस चौकीचे बीट जमादार किशोर शिंदे, आपेगावचे सरपंच अर्जुन पाटील चौधरी, सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील तांबे, निवृत्ती पाटील गांधले, अमीर पटेल, इस्लाम पटेल, रहीम खा पठाण व गावातील हजारो लोक व परिसरातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, संचालक, पालक, शिक्षक उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष मुश्ताक पटेल यांनी सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ देऊन स्वागत करून सत्कार केलाय. प्रतिनिधी विजय वामन, बुलंद आवाज, टाकळी अंबड.